दिनांक 25 एप्रिल रोजी पूनम क्षीरसागर या महिलेचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत चिरनेर उरण येथील जंगलात रस्त्याच्या कडेला ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांनी टॅक्सी चालक निजामुद्दीन शेख याला अटक केली आहे.
अज्ञात व्यक्तीविरुद्ध कलम 302 हत्या आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून चालक निजामुद्दीन अली शेख याला अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात मानखुर्द पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 18 एप्रिल रोजी एक महिला बेपत्ता झाल्याची माहिती मिळाली. अधिकाऱ्यानं सांगितलं की तपासादरम्यान उरणमधील रस्त्यावर सापडलेला मृतदेह बेपत्ता महिलेचा असल्याचं समोर आलंय. त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील उरण पोलीस स्टेशन मध्ये चिरनेर म्हणून गाव आहे. ते चिरनेर गावच्या एका रस्त्यावर 25 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता त्या गावचे पोलीस पाटील फिरायला गेलेले असताना त्यांना एक रस्त्याच्या कडेला एका गोणीमध्ये भरलेली महिलेची बॉडी सापडली, तिथं दिसून आली. तर त्यांनी लगेच तात्काळ खबर उरण पोलीस स्टेशनला दिली. उरण पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस गेले, त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. तर ह्या महिलेचा मृत्यू नैसर्गिक नाही, काहीतरी घातपात झालेला असावा असा पोलिसांना संशय वाटल्याने त्यांनी तात्काळ IPCच्या कलम 302 नुसार गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना सदर महिला कोण आहे, कुठली आहे याची ओळख पटवण्याकरता उरण पोलीस स्टेशनच्या 3 ते 4 टीम कंटिन्यू काम करत होत्या. त्यावर शोध घेत असताना माहिती मिळाली की सदर महिला ही मानखुर्द भागातली राहणारी असून ती 18 एप्रिलपासून मिसिंग आहे आणि 19 एप्रिलला त्यांनी मानखुर्द पोलीस स्टेशनला मिसिंगची कंप्लेंटही दाखल केलेली आहे. त्या महिलेची ओळख पटल्यानंतर मग तपासाची चक्रे वेगाने फिरली आणि त्या महिलेचा खून हा तिचा प्रियकर असणारा निजामुद्दीन अली याने केल्याचं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालं आणि आम्ही तात्काळ लगेच दुसऱ्या दिवशी निजामुद्दीन अलीला ताब्यात घेतलं आणि त्याने देखील आरोपीने त्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे. सध्या आमच्या ताब्यात निजामुद्दीन अली असून त्याने कशा कशा पद्धतीने खून केला काय याच्यावर आमचा आणखी तपास चालू आहे.
काय प्राथमिक माहिती मिळाली, का मारला असेल?
प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याप्रमाणे त्या दोघांचे प्रेमसंबंध होते आणि आरोपीचं पहिले लग्न देखील झालेलं होतं, त्याला मुलं देखील होते. तर या प्रेमसंबंधातून काहीतरी त्यांचं भांडण झालेलं असावं आणि त्यातूनच हा गुन्हा घडलेला असावा असा आमचा अंदाज आहे.
आरोपी कुठले?
आरोपी हा मुंबई शहरमधील नागपाडा भागात राहणारा आहे. तो टॅक्सी चालक आहे व्यवसायानं आणि ही जी महिला आहे ती घरकाम करायची आणि त्याच्यातून त्यांचे प्रेमसंबंध.
मूळ रहिवासी कुठला आहे?
मूळचा मुंबई शहरचाच आहे तो.
पोलीस आज पोलीस कोठडी निघाली.
हा, त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याच्या ताब्यातून आपण एक गुन्ह्यासाठी वापरलेले मोबाईल किंवा त्याचे इतर साहित्य जप्त केलेलं आहे.
कसा मारला त्यांनी? त्यांनी चाकून मारला, काय केलं? कसं मारलं?
प्राथमिकदृष्ट्या तर गळा दाबून मारला असावा असं शक्यता वाटते. शस्त्राचा वापर नाही केला गेलेला यामध्ये. आणखी तपास चालू आहे. जे तपासाच्या अंतर्गत जे बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात.
मारलं दुसरीकडे आणि डंप केलं दुसरीकडे, अशी घटना.
घटनाक्रम असाच आहे. त्यांनी मुंबईमधून तिला फिरायला कल्याणला नेतो असं म्हणून ते दोघं त्यांच्या टॅक्सीतून खडवली भाग म्हणून आहे कल्याण शहरमध्ये, त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी भांडण झालं मोठं, त्यामध्ये त्याने तिचा खून केला आणि नंतर त्याची बॉडी इकडे उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चिरनेर गावात आणून डंप केली त्या ठिकाणी.
साधारणतः किती दिवसानंतर बॉडी सापडली? बॉडीला वास मारला.
साधारण बॉडी आपल्याला 4 ते 5 दिवसानंतर.
NTV news Marathi, Mumbai.